आज आपण ब्रह्मांडाच्या एका अशा रहस्याबद्दल बोलणार आहोत ज्याने सगळ्यांना चक्रावून सोडलंय. डार्क एनर्जी ही खरंच आहे की आपल्याच समजुतीचा एक खेळ आहे? चला, या वैश्विक गुन्ह्याचा तपास सुरू करूया. सुरुवातच करूया या जबरदस्त विचाराने. हे वाक्य आपल्याला आठवण करून देतं की विज्ञानामध्ये अगदी दगडावरची रेघ वाटणारे सिद्धांतसुद्धा पुन्हा तपासले पाहिजेत आणि जेव्हा विषय ब्रह्मांडाचा असतो तेव्हा तर हे अधिकच खरं ठरतं.
हेच ते मूळ कोडं आहे ज्याने शास्त्रज्ञांना गेली कित्येक दशक झोपू दिलेलं नाही. गुरुत्वाकर्षणानुसार विश्वाच्या विस्ताराचा वेग कमी व्हायला पाहिजे, बरोबर? पण होतंय उलटच. त्याचा वेग तर वाढत चाललाय. पण असं का होतंय?
तर आपण या चक्रावून टाकणाऱ्या निष्कर्षापर्यंत आलो कसे? ही गोष्ट सुरू होते एकोणीसशे सतरामध्ये, जेव्हा खुद्द आईन्स्टाईन यांना वाटत होतं की आपलं विश्व स्थिर आहे. पण मग एकोणीसशे एकोणतीसमध्ये एडविन हबल यांनी दाखवून दिलं की नाही, विश्व तर विस्तारतंय. आणि मग आला एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमधला तो ऐतिहासिक क्षण, जेव्हा आपल्याला कळालं की हा विस्तार फक्त होतोय असं नाही, तर तो अक्षरशः वेग पकडतोय. या एका शोधाने ब्रह्मांडाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच बदलून टाकला.
मग या अनपेक्षित वेगामागे आहे तरी कोण? शास्त्रज्ञांनी एक नाव पुढे केलं, एक रहस्यमयी अदृश्य शक्ती, डार्क एनर्जी. आपल्या या तपासातला हाच आहे मुख्य संशयित.
या संपूर्ण सिद्धांताला एक खास नावाने ओळखलं जातं, लॅम्डा सीडीएम मॉडेल. यातला लॅम्डा म्हणजे आपली डार्क एनर्जी आणि सीडीएम म्हणजे कोल्ड डार्क मॅटर. सोप्या भाषेत सांगायचं तर हा आपल्या विश्वाचा सध्याचा अधिकृत नकाशाच आहे.
आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट काय आहे माहितीये? या मॉडेलनुसार आपलं संपूर्ण विश्व तब्बल सत्तर टक्के याच अज्ञात डार्क एनर्जीने बनलेलं आहे. म्हणजे विचार करा, ज्या विश्वात आपण राहतो त्याचा सर्वात मोठा हिस्सा कशाने बनलाय हेच आपल्याला माहीत नाही.
ह्या मॉडेलची एक खासियत आहे, ते विश्वाचं गणित अगदी अचूक जुळवतं. म्हणजे विश्वातलं सगळं काही, दिसणारा पदार्थ, न दिसणारा डार्क मॅटर, अवकाशाची वक्रता आणि ही डार्क एनर्जी, या सगळ्याची बेरीज केली की एक परफेक्ट आकडा येतो. ह्या गणितानुसार आपलं विश्व सपाट आहे, सगळं काही अगदी व्यवस्थित जुळून येतंय. पण ह्या इतक्या सुंदर दिसणाऱ्या चित्रामध्ये एक खूप मोठी अडचण आहे. एक असा काटा आहे जो आपल्याला सांगतोय की आपला मुख्य संशयित ही डार्क एनर्जी तितकी सरळसाधी नाहीये. तिच्या सिद्धांतातच काहीतरी मोठी गडबड आहे.
ही गडबड इतकी मोठी आहे की डार्क एनर्जीच्या सिद्धांताने वर्तवलेले आकडे आणि प्रत्यक्षातले आकडे यांच्यातील फरकाला भौतिकशास्त्राच्या इतिहासातील सर्वात वाईट सैद्धांतिक भविष्यवाणी असं टोकाचं नाव दिलं गेलंय.
तर मग अडचण नेमकी काय आहे? बघा, भौतिकशास्त्राचे आपले सर्वात प्रगत सिद्धांत सांगतात की रिकाम्या जागेत म्हणजे व्हॅक्यूममध्ये प्रचंड ऊर्जा असायला हवी. पण जेव्हा आपण विश्वाचा विस्तार मोजतो तेव्हा असं दिसतं की त्यासाठी लागणारी ऊर्जा त्या सैद्धांतिक अंदाजापेक्षा खूप खूपच कमी आहे. हा फरक किती मोठा आहे कल्पना करा, एकावर एकशे वीस शून्य. हो, इतका प्रचंड फरक आहे. सिद्धांताने वर्तवलेली किंमत आणि प्रत्यक्षात दिसणारी किंमत यात इतकी मोठी दरी आहे की याकडे दुर्लक्ष करणं शक्यच नाही.
आत्तापर्यंत आपण आपल्या संशयितावर लक्ष ठेवून होतो. पण काय होईल जर मूळ समस्या संशयितात नसून ज्या पायावर हा संपूर्ण तपास उभा आहे त्याच पायात असेल तर? चला, आता रोख थोडा दुसरीकडे वळूया. ब्रह्मांडशास्त्राचा सगळा डोलारा एका मूलभूत गृहीतकावर उभा आहे, कॉस्मॉलॉजिकल प्रिन्सिपल. याचा सोपा अर्थ असा की मोठ्या स्तरावर विश्व सगळीकडे सारखं आहे आणि कोणत्याही दिशेने पाहिलं तरी ते सारखंच दिसतं. याचमुळे एकच नियम संपूर्ण विश्वाला लागू करता येतो. पण खरा ट्विस्ट इथेच आहे. काय होईल जर हेच मूळ गृहीतक, हा पायाच चुकीचा असेल तर? काय होईल जर आपलं विश्व खरोखरच सर्व दिशांना सारखं नसेल तर? जर असं असेल तर मग डार्क एनर्जीबद्दल आपण काढलेला निष्कर्षच मुळापासून चुकीचा ठरू शकतो.
आणि आता बघा या तपासातला निर्णायक पुरावा. जर विश्व सर्व दिशांना समान असतं तर क्वेसारसारख्या दूरच्या वस्तूंची गती एका विशिष्ट मर्यादेत असायला हवी होती. पण जेव्हा शास्त्रज्ञांनी लाखो क्वेसारचा अभ्यास केला तेव्हा त्यांना दिसलं की त्यांची गती अपेक्षेपेक्षा जवळजवळ दुप्पट आहे. याचा एकच अर्थ निघतो, विश्व सर्व दिशांना समान म्हणजेच आयसोट्रॉपिक नाही.
जर पायाच चुकीचा असेल तर मग वाढत्या विस्ताराचा गुन्हा हा गुन्हाच नसेल तर तो फक्त एक भ्रम असेल तर? कदाचित या सगळ्यामागे एक पूर्णपणे वेगळंच स्पष्टीकरण आहे. इथे एक मोठा विरोधाभास निर्माण होतोय. विश्वाच्या जन्मानंतरचं प्रारण म्हणजे सीएमबी आपल्याला सांगतं की आपण एका विशिष्ट वेगाने जातोय, पण क्वेझारसारखे पदार्थ सांगतात की आपला वेग त्याहून खूप जास्त आहे. याचा अर्थ विश्वातले पदार्थ आणि प्रारण एकमेकांच्या तुलनेत गतिमान आहेत. विश्वात एकच स्थिर जागा अशी नाहीये.
मग खरं स्पष्टीकरण काय असू शकतं? कदाचित डार्क एनर्जी वगैरे काहीच नाहीचे. कदाचित हा फक्त एक दृष्टिकोन आहे. असं समजा की आपली आकाशगंगा एका प्रचंड मोठ्या प्रवाहाचा भाग म्हणून अवकाशातून वेगाने वाहते आणि या वेगात असतानाच आपण आपल्या भोवती पाहतोय. साहजिकच या गतीमुळे आपल्याला मिळणाऱ्या माहितीत एका बाजूला थोडा फरक दिसतो आणि आपण त्याच फरकाचा अर्थ चुकून विश्वाचा वेग वाढत आहे असा लावतोय. म्हणजे हा एक भ्रम असू शकतो.
आणि याला भक्कम पुरावा सुद्धा आहे. जेव्हा सुपरनोवाच्या डेटाचं विश्लेषण केलं गेलं तेव्हा लक्षात आलं की हा तथाकथित विस्तार सर्व दिशांना सारखा नाहीये, तो एका विशिष्ट दिशेला जास्त तीव्र आहे आणि ही दिशा नेमकी तीच आहे ज्या दिशेने आपला तो प्रचंड मोठा प्रवाह वाहतोय. जर डार्क एनर्जी खरी असती तर विस्तार सगळीकडे सारखा असायला हवा होता.
या सगळ्याचा अर्थ एकच आहे, हे प्रकरण अजून सुटलेलं नाही. विश्वाबद्दलची आपली समज अजूनही खूप अपूर्ण आहे आणि आपल्याला आपल्या सर्वात मूलभूत गृहीतकांवरच पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उभं करण्याची गरज आहे.
महान खगोलशास्त्रज्ञ वेरा रुबिन यांनी हे खूप आधीच ओळखलं होतं. त्यांनाही या स्टँडर्ड मॉडेलच्या पायाबद्दल शंका होती. म्हणजे ही शंका काही आजची नाही, ती खूप आधीपासून वैज्ञानिकांच्या मनात आहे.
तर मग डार्क एनर्जी खरंच अस्तित्वात आहे की आपल्याच मर्यादित दृष्टिकोनातून आणि चुकीच्या गृहीतकांमधून तयार झालेला तो एक भ्रम आहे? या प्रश्नाचं उत्तर भविष्यातच मिळेल. पण तोपर्यंत हे वैश्विक रहस्य आपल्याला सतत आठवण करून देत राहील की या अथांग ब्रह्मांडाबद्दल आपण अजूनही किती कमी जाणतो.